नमस्कार वहिनी, नाव आपलं?
प्रिया गुरुप्रसाद गावडे.
प्रिया गुरुप्रसाद एकदा गावडे वहिनीसाठी टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
गावडे.
टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितलं, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. उखाणा लाजल्या येत आहे ना, जमलं यांचं झालंय म्हणजे. घ्या आता मीटिंग बोलवायची, बोला ना. हा,
चांदीच्या पळीला नागाची खूण, चांदीच्या पळीला नागाची खूण.
नागाची का नाकाची?
नागाची.
बर, नागाची खूण.
गुरुप्रसाद रावांचे नाव घेते गावड्यांची सून.
धन्यवाद. असं येतं म्हणजे कॅमेऱ्याला फ्रंट येते. या, नमस्कार, नाव आपलं?
संजना संजीवन गवस.
संजना संजीवन गवस. पुढे.
हातातल्या सोन्याच्या अंगठीवर नागाची खूण.
आता पळीची अंगठी झाली, थोड्या वेळानं पाटी वाटी ग्लास सगळं काय होऊन जाईल. हा, नागाची खून. आता जर पुन्हा कोण नागाची खून म्हणलं ना, काय खरं नाही. हा,
हातातल्या सोन्याच्या अंगठीवर नागाची खूण, संजीवनरावांचे नाव घेते गवसांची सून.
धन्यवाद. काय नाव आपलं?
किंजल केशव खांबावले.
काय म्हटले?
किंजल केशव.
किंजल. छान आहे. पुढे.
10तून 10 गेले राहिले शून्य, नवरा म्हणून केशवराव भेटले हेच माझं पुण्य.
वहिनी नमस्कार, जेवण झालं? प्रेमाने विचारलं, बहिणीसारखी आहे माझ्या, काळजीने विचारलं. खूप लवकर आलात तुम्ही, मी पाहिलं तुम्ही लवकर आलते गाडीवर. बोला.
दर्शना महादेव वाडकर.
वाडकर. उखाणा.
महादेवाच्या पिंडीवर.
हा सरकारी उखाणा आहे. हा उखाणा प्रत्येकाला पाठ आहे का वहिनी? तुम्हाला सुद्धा पाठ असणार आहे. बोला. शंकराच्या पिंडीवर.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, महादेवरावांचं नाव घेते तुमचा संबंध.
धन्यवाद. ह्यांचं नाव बी महादेवच आहे. या, काय नाव आपलं?
शीतल राजेश फुलारी.
बरं, तुम्ही बचत गटाचे अध्यक्ष आहेत का? हा, जाणवलं ते मला, ऍक्टिव्ह चेहरा आहे त्यांचा. हा बोला. बसू का?
Kranti Malegaokarांच्या न्यू Home Ministerचा सोहळा सोहळ्याने चालू होतोय विशाल पर्व. राजेशरावांचं नाव घेते.
मला आहे त्यांच्यावर गर्व. नॅपकिन बाळ. हा, पुढे या ना, तुमचे पैसे बाकी आहेत का? बोला.
सायली सागर ठाकूर.
सायली सागर ठाकूर. हा, पुढे.
राधाकृष्णाच्या मंदिरी श्रीकृष्ण वाजवतो बासरी, कृष्णाच्या मंदिरी श्रीकृष्ण वाजवते बासरी, सागररावांचे नाव घेते, सुखी आहे सासू.
धन्यवाद. ओ करवली करवली ग बसा ना, ते लागले बडबड करायला. या, तुमच्यावर बँकेचा हप्ता बाकी आहे. हसा ना, चेहरा कसा झालाय तुमचा? बोला.
माझं नाव लावण्य लव ठाकूर.
बर, पुढे.
संसाररूपी करंडा मणिरूपी झाकण, संसाररूपी करंडा मणिरूपी झाकण, लवरावांचे नाव गाते, आशीर्वाद द्यावा आपण.
तुम्ही मिलिटरी भरतीला आले का पोलीस भरती? परेड सावधान. बोला नाव.
नव्या निलेश पेडणेकर.
पेडणेकर. पुढे.
उखाणा घेते.
नाही, जंगे रमेते आओ का महाराज म्हणा. अरे सगळ्यांना उखाणाच घ्यायचं आहे. बोला.
गळ्यात घातले मंगळसूत्र, पेडणेकरांशी नाते जोडले, निलेश रावांसाठी मिस्त्रीचे घर सोडले.
सोडले म्हणजे आता जातच नाही माघारी. या, काय म्हणता वहिनी, बरे आहे?
बरे.
काय पुढे?
काय नाही, निवांत.
निवांत. चला जेवण करून येऊ. अरे नाव बिव सांगा तुमचं, उखाणा सांगा. हा,
सुप्रिया सूरज पाटील.
सुप्रिया सूरज पाटील. पुढे.
नाव घेऊ?
नाही, हुलाला हुलाला काय अवघड आहे. ते म्हणते नाव घेऊ, आता नावच घ्यायचंय. बोला.
लहानपणी तोडले,
पाळे कुणी जोडले? सांगा बरं, तुम्ही कोणासाठी आई बाप सोडले?
सूरजरावांसाठी.
या, ह्या फुल टेन्शन मध्ये आले बरं, नीट लक्ष द्या. हा बोला.
माझं नाव असो सुनील पूनम सुनील गवस.
माझं नाव Kranti Malegaokar. पुढे. त्याने नवऱ्याचं नाव आधी सांगून मोकळ्या झाल्या. बोला.
निळ्या निळ्या आकाशात चमकतात तारे, निळ्या निळ्या आकाशात चमकतात तारे, सुनील रावांचं नाव घेते, लक्ष द्या सारे.
या वहिनी, असं करायचं नाही, हे भारी असता. नीट बघा, सिंगल जर खाली आलं एवढंच करायचं, असं आलं असं करायचं, स्ट्रेटनिंग केलं आणि ज्यांनी ज्यांनी आयब्रो आज चार्ज केलं त्यांचं एवढंच असतं. त्यातलं हे सिंगल आहे. हा, तर बघा त्यांनी केलं पुन्हा एकदा. बोला.
अंजली दीपक गोरे.
ओके, पुढे.
गळ्यातल्या मंगळसूत्राला हिरे मोती जोडले, दीपकरावांचे नाव घेते.
आईबाप सोडले, कुठं गोव्याला बीचवर नेऊन सोडले का?
काय म्हणता?
माझे नाव सौरिया राजन साळकर.
बर, पुढे. तुम्ही मागच्या बसून घ्या, असं वाटतं की तुम्ही माझ्याकडे उधारी घ्यायला आले. खाली बसा, दिसेल तुम्हाला, बसा छान. हा.
देवगडचा आंबा, दोडामार्गचा काजू, राजन साळकरचं नाव घ्यायला मी कशाला लाजू.
क्या बात. या, काय नाव तुमचं?
स्नेहल धीरज कुमार लोंढे.
लोंढे. पुढे.
गुलाबाचे फूल दिसायला ताजे, गुलाबाचे फूल दिसायला ताजे, धीरज रावांचे नाव घेते सौभाग्य माझे.
हा वहिनी, गजरा बिजरा लावून आले हो. वा. ए, प्लास्टिक आहे. तसं नाही, ते चमकायला लागलं. मी म्हटलं कुठल्या कुठल्या देवताचा पुतळा आहे हो? गजरा चमकतो कसं काय? तर प्लास्टिकचं आहे असं आहे. मी हसलो, मला आनंद वाटला, म्हणून वहिनी छान गजरा लावला. या, काय नाव तुमचं?
रवीना रवींद्र सावंत.
तुमचं नाव रवी नाही? क्या बात आहे. गजरा सूट होतोय, विषय सोडून द्या. हा, बोला.
पैठणी नेसण्यासाठी मी आहे फार हौशी.
पुण्यामध्ये स्वस्त मिळतात, आणायच्या का? पैसे द्या, मी ऑनलाईन पाठवतो. हा.
पैठणी नेसण्यासाठी मी आहे फार हौशी, रवींद्ररावांचे नाव घेते
होम मिनिस्टरच्या हा.
खुशी.
वहिनी, मेकअप बिकअप छान झालेला आहे. येस, बोला.
नव्या नुपूर फुलारी.
नव्या ओके, लता यांना खाली बसतो ना बाळा.
नुपूर फुलारी.
हा.
चहा राहावी गरम म्हणून कपावर ठेवली बशी, नुपूरची बायको सोडून बाकी सगळ्या म्हशी.
अरे म्हशी काय मेकअप करून येतात का? पुन्हा पब्लिक डिमांड वन्स मोर घ्यायचा. ओके, वन्स मोर. हा, बोला वहिनी.
चहा गरम राहावी म्हणून कपावर ठेवली बशी, नुपूरची बायको सोडून बाकी सगळ्या म्हशी.
अरे वा, ह्या तुम्हाला बाहेर जाऊन द्यायचं नाही त्या. या, काय म्हणता?
माझे नाव विशाखा विद्यानंद लोंढे.
माझे नाव क्रांती नाना मळेगावकर. सुरू करूयात विशाल पर्व. येस, बोला.
सोन्याच्या ताटात फणसाचे गरे, सोन्याच्या ताटात फणसाचे गरे, राव विद्यानंदचं नाव घेतो, पिक्चरला नेतील तेव्हाच खरे.
हा, येस, पिक्चरला नाही हो, त्यांनी त्यातनं फरमाईश दिली आहे. काय नाव तुमचं?
सौ प्रतीक्षा सुरेश पवार.
सौ प्रतीक्षा पवार.
सूरज पवार.
हा, पुढे.
संसाररूपी किनाऱ्याला सौख्याची खूण, सूरजरावांचे नाव घेते, पवारांची सून.
धन्यवाद जी. काय नाव वहिनी आपलं?
राजबली मंगेश फडके.
फडके. पुढे.
संसार आहे दोघांचा, दोघांनीही सावरावा, राजबागेने पसारा केला तो मंगेश फडकेने आवरावा.
वा वा वा. म्हणजे त्याच बिचाराला हाऊस किपिंगला लावलंय. हा, इकडे आवाज थोडासा, आवाज येतोय तुम्हाला व्यवस्थित? हा, नाव?
अन्वी मवीन मुंगेकर.
तुमची हेअरस्टाईल कशी आहे माहिती आहे का? नमस्कार, संध्याकाळच्या 8 वाजले, तुम्ही पाहताय विशालजी परवा चिंतन सोहळा. ते असेच असते ना बातम्या सांगणारे. बोला.
खणखण कुंडली मणमण माती, उभारल्या भिंती चितारले खांब, सासूबाईच्या पोटी जन्मले राम.
राम गेले बंदरात.
राम नाही म्हटले, नाव नाही घेतले, शेरभर सुपारी सोलू कशी, सदरेवर बसून बोलू कशी, सदर सोन्याची सोजी गव्हाची, उघडा खिडकी येऊ दे स्वारी मवीन.
चहा पिऊन येऊ का मी?
झालं झालं.
आलं का? काय म्हणले तुम्हालाच कळलं, मला तर काहीच कळलं नाही. हा, या, बोला वहिनी, लॉटरी लागली का? लय खुश आहे, बोला.
परिघा मुकुंद चौधरी.
चौधरी वहिनी, पुढे.
माहेर माझं प्रेमळ, सासर माझं हौशी.
भांडणं होतात का?
मुकुंदरावांचे नाव घेते कार्यक्रमात हौशी.
धन्यवाद. वा, बोला वहिनी.
सौ साक्षी सुहास गवस.
टेन्शन मध्ये आले का? बोला ना असं खणखणीत. हा.
डाळीला फोडणी, डाळीला फोडणी जिरा राईची, डाळीला फोडणी जिरा राईची, सुहासरावांचे नाव घेते मी त्यांची राणी.
अरे ते जुळलं पाहिजे ना. जुळलं का? काय म्हणले त्यांनाच कळलं. अच्छा, इकडे बरं, तुम्हाला बक्षीस द्यायचं. पुन्हा बोला. डाळ राईस काय म्हणले सांगा ना पुन्हा एकदा. हा.
डाळीला फोडणी जिरा राईची, डाळीला फोडणी जिरा राईची, सुहासरावांचे नाव घेते मी त्यांची राणी.
या, तुम्ही शिकवलंय का? बरं शिकवलं, त्यांना ते बी आलं नाहीये, हे शिकवायला होते. या, बोला.
साक्षी संतोष दळवी.
उखाणा.
माहेर माझं प्रेमळ, सासर माझं हौशी, माहेर माझं प्रेमळ, सासर माझं हौशी, संतोषरावांचे नाव घेते
विशाल पर्वाच्या दिवशी.
वाढदिवसा दिवशी.
धन्यवाद. येस, बोला.
सौ स्वप्नाली बाबी दळवी.
दळवी, पुढे.
दारी होती तुळस, तिला पळी पळीने घालत होते पाणी. आधी होते आई बाबाची तान्ही, आता झाले बाबीरावांची राणी.
धन्यवाद. 1, 2, 3, 4.